ब्रह्मचारी आश्रम, वानप्रस्थी आश्रम आणि संन्यास आश्रम या तिन्ही आश्रमाची जबाबदारी फक्त एका आश्रमावर आहे. कोणत्या आश्रमावर आहे महाराज? हा, कोणाच्यावर? गृहस्थाश्रमावर आहे. पण सध्या आम्हाला गृहस्थाश्रम जो आहे ते सर्व आश्रमाचं मूळ आहे. गृहस्थाश्रम जो आहे काय आहे? सर्व आश्रमाचं अधिष्ठान, सर्व आश्रमाचं काय आहे ते मूळ आहे. पण आम्हाला मात्र गृहस्थाश्रमापेक्षा आम्ही सध्या या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दोन आश्रम सध्या फोकसमध्ये आलेले आहेत. दोन आश्रम कोणते कोणते? एक म्हणजे महाराज हो त्याला म्हणतात अनाथाश्रम. कोणता आश्रम? अनाथ आश्रम. आणि दुसराही वृद्धाश्रम. विठ्ठल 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 विठ्ठल. पण या देशामध्ये अनाथाश्रम असणे किंवा या देशामध्ये वृद्धाश्रम असणे हा देशाला कलंक आहे. काय आहे या देशाला? कलंक आहे महाराज. ज्या अर्थी या देशामध्ये अनाथ आश्रम आहेत त्या अर्थी त्याचं उत्तर स्पष्ट आहे की मायबाप लेकरांना सांभाळत नाही, हे त्याचं उत्तर आहे, कलंक आहे. आणि ज्या अर्थी या देशामध्ये वृद्धाश्रम आहेत त्या अर्थी मुलं सुद्धा, नालायक मुलं सुद्धा आपल्या मायबापांना सांभाळत नाही. म्हणून सरकारला काय काढावे लागले? वृद्धाश्रम काढावे लागले. पण माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, जे कीर्तनाला आले त्यांना विनंती आहे की आपली मुलं आपल्याला का सांभाळत नाही हो, हे तुम्हाला का कळत नाही हेच मला कळत नाही. आपली मुलं आपल्याला का सांभाळत नाही याचा कधी अभ्यास केला का तुम्ही? त्याचे कारण मुलांचा दोष नाही महाराज, दोष तुमचा आहे. माझं आव्हान आहे तुम्हाला, मुलं जर कधी मायबापांना सांभाळत नसतील तर मुलाचा दोष तर आहेच आहे, पण 100% दोष तुमचा आहे. कारण मायबाप जे आहेत स्वतः मायबाप आपल्या स्वतःचा कष्ट त्या मुलांना कळू देत नाही. कळलं का? पोरग 3 वर्षापर्यंत, 3 वर्षाचं असतं तेवढ्यात त्याला महाराज कुठे टाकतात? नर्सरीमध्ये टाकून देतात. बरोबर आहे की नाही? कुठे टाकतात? नर्सरीमध्ये टाकतात. पोरग 10 वर्षाचं, 12 वर्षाचं होतं रे होतं, तेवढ्यात त्याला बाहेर कुठल्या तरी महाराज इंग्लिश मीडियममध्ये टाकतात. मी इंग्लिश मीडियमच्या विरोधात नाहीये, लक्षात घ्या, पण बहुतांशी इंग्लिश मीडियममध्ये महाराज ख्रिश्चन कोण असतात? शिक्षक असतात. काय असतात? बहुतांशी इंग्लिश मीडियममध्ये ख्रिश्चन महाराज शिक्षक असतात. आणि ते हळूहळू हळूहळू महाराज काय करतात, आपल्या संस्कृतीपासून, आपल्या धर्मापासून महाराज हिंदू धर्मापासून बाजूला करतात आणि महाराज त्यांचा धर्म, त्यांची संस्कृती त्या पोराला शिकवतात. आणि पोरग तिथून शिकल्यानंतर महाराज पुढचं कॉलेज बाहेरच करतं, त्याला जॉब बाहेरच लागतो. आणि त्यामुळे महाराज 200 रुपये कमवण्यासाठी, 500 रुपये कमवण्यासाठी आपल्या मायबापांना किती कष्ट सहन करावं लागलं हे त्याने पाहिलेलंच नाही. तुम्ही त्याला प्रेम दिलंच नाही तर महाराज त्याला प्रेम म्हणजे काय, पैसा कसा कमवावा लागतो हे त्याला कळत नाही आणि म्हणून तो तुमच्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला. तुकाराम महाराज सांगतात माऊली, तुकाराम महाराज सांगतात की गृहस्थाश्रमामध्ये कधी तुम्हाला सुखी व्हायचं असेल, समाधान कधी प्राप्त करून घ्यावं वाटत असेल तर तुकोबाराय सांगतात महाराज तुम्ही धन कमवा, कमवू नका असं मुळीच म्हटलं नाही, पण महाराज चांगल्या पद्धतीनं ते धन जोडा आणि त्याचा वेच सुद्धा करी.
जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी.
जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी.
हे जोडून या धन उत्तम व्यवहारे,
जोडूनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडून या धन उत्तम व्यवहारे,
जोडूनिया धन उत्तम व्यवहारे,
जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उदास विचारे वेच करी.
जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच, उदास विचारे वेच.
जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगेल जीव कहाणी.
तो एक पावे
तुका म्हणे हेच आश्रमाचे फळ परमपद बळ वैराग्याचे.
परमपद बळ वैराग्याचे.
पाच चरणाचा भंग आहे. आणि याचंच ट्रान्सलेशन महाराज माऊली ज्ञानोबाराय सुद्धा करतात. जर कधी महाराज एक विशेष म्हणजे महाराज प्रापंचिक जीवनामध्ये माझी विनंती राहील तुम्हाला, सांसारिक जीवनामध्ये तुम्ही संसार करा, प्रपंच करा, पण सहा गोष्टी केल्याशिवाय राहू नका. कोणत्या कोणत्या? यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान आणि प्रतिग्रह. या सहा गोष्टीचा विसर पडू देऊ नका. मग तुम्ही म्हणणार महाराज या सहा गोष्टी कधी आम्ही प्रापंचिक सांसारिक जीवनामध्ये पाळल्या तर त्याचा फायदा काय? त्याचा फायदा माऊली ज्ञानोबाराय सांगतात, कुळ धर्मू चाळी विधी निषेध पाळी मग सुखे तुझ सरळी दिधली आहे. मग सरळ मार्ग सापडेल. आणि कुळ धर्माचा कधी तू विचार कधी केला तर तुला सुख आणि समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.